नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आजचा व्हिडिओ असणार आहे तो वॉल क्लिनिंगचा. सध्या पावसाळा चालू आहे आणि पावसातील दमट वातावरणामुळे घरातील भिंतींना ओलावा आलेला असतो आणि पुरेसं ऊनही मिळत नाही, त्यामुळे भिंतींना अशा प्रकारे फंगल्स किंवा बुरशी येते आणि अशी बुरशी जर घरात असेल तर आजारांना आमंत्रण देणेच होतं. आलेली बुरशी साफ करणे हे खूप कठीण वाटू लागतं, पण याला घाबरायचं काहीच कारण नाहीये. आपण ही बुरशी कशी साफ करायची आहे ती सुद्धा पटकन तेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. इथे मी एक वाटी घेतलेली आहे आणि त्यामध्ये आता घालणार आहे व्हाईट व्हिनेगर आणि व्हिनेगरमध्ये 2 चमचे बेकिंग सोडा घालायचा आहे. बेकिंग सोडा आणि व्हिनेगर एकत्र केल्यामुळे एक स्ट्रॉंग असं क्लिनिंगचं लिक्विड इथे तयार झालेलं आहे. व्हिनेगर आणि सोडा हे एकत्र छान असं मिक्स झालं पाहिजे. हे पूर्ण मिक्स झाल्याच्या नंतर एका स्प्रेच्या बॉटलमध्ये हे लिक्विड जे आहे ते भरून घ्यायचं आहे आणि हे लिक्विड बॉटलमध्ये भरल्याच्या नंतर ज्या ज्या भिंतीला ते बुरशी दिसत आहे त्या त्या भिंतीवर मी हे लिक्विड मारून घेणार आहे आणि जिथे जिथे बुरशी दिसते तिथेच हे लिक्विड मारायचं आहे. सर्व बुरशीवर लिक्विड मारून झाल्याच्या नंतर 5 मिनिटं हे तसंच ठेवायचं आहे आणि त्याच्यानंतर क्लिनिंग करायला घ्यायचे आहे. बुरशीवर सोल्युशन मारल्याच्या नंतर 5 मिनिटांनी मी इथे क्लीन करायला घेतलेला आहे आणि त्यासाठी मी इथे सुका कॉटनचा कपडा घेतलेला आहे आणि त्याने हे सर्व बुरशी अशा प्रकारे क्लीन करून घेत आहे. जिथे अशी बुरशी आहे तिथे मी एकदाच कपड्याने पुसून घेत आहे. एकाच ठिकाणी एक किंवा दोनपेक्षा जास्त पुसायचं नाहीये, कारण पुसलेली जी बुरशी आहे ती कपड्याला लागलेली आहे आणि ती इतर ठिकाणीही लागते. अशा प्रकारे साफ केल्याने जे पटपट क्लिनिंग आहे ते होतं. बुरशीमुळे काळा झालेला कपडा जो होता मी तो चांगल्या पाण्याने धुवून घेतलेला आहे आणि परत एकदा चांगल्या आणि स्वच्छ कपड्याने भिंत पुसून घेत आहे. आणि अशा प्रकारेच भिंत 1 ते 2 टाइम स्वच्छ कपड्याने चांगली पुसून घ्यायची आहे. आता मी तुम्हाला जवळून दाखवते किती स्वच्छ निघाली आहे. आणि यानंतर आता आपल्याला एक शेवटची क्लिनिंगची प्रोसेस करायची आहे. बुरशीवाली भिंत ती आपण डीप क्लिनिंग करण्यासाठी तसेच जंतुविरहित होण्यासाठी एका भांड्यामध्ये पाणी घेऊन अर्धा झाकण डेटॉल घातलेला आहे. पाण्यामध्ये डेटॉल चांगलं मिक्स करायचं आहे आणि जो मी कपडा बुरशी पुसायला वापरलेला तोच कपडा मी इथे स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि त्याच कपड्याने परत एकदा मी भिंत पुसून घेणार आहे. आपल्याला माहीतच आहे की डेटॉल असतं ते किती जंत मारण्यासाठी स्ट्रॉंग असतं. तर अशा प्रकारे हा कपडा मी पाण्यामध्ये भिजवून घेणार आहे, घट्ट पिळून त्याने एकदा परत एकदा भिंत पुसून घेणार आहे, म्हणजेच ती जंतुविरहित होईल. जर भिंतीला जास्तच बुरशी असेल तर कमीत कमी दोनदा तरी डेटॉलच्या पाण्याने भिंत पुसून घ्यायची आहे.
तर आता मी 15 ते 20 मिनिटातच डेटॉलच्या पाण्याने ही भिंत स्वच्छ पुसून घेतलेली आहे आणि इथे फंगल्स किंवा आपण ज्याला बुरशी बोलतो त्याचं नामोनिशाणही राहिलेलं नाही आहे आणि एकदम हायजीन अशी ही भिंत झालेली आहे. आणि त्यानंतर मी फॅन लावलेला आहे जेणेकरून ही भिंत लवकर सुकेल. आता मी तुम्हाला ही भिंत जरा जवळून दाखवते. आणि त्याचबरोबर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे कमेंट करून नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.